नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. हा ताईची मुलगी पिल्लू आहे, खूप क्यूट आहे. पिल्लू झोपीतून उठून आली ती, मग मी तिला झोक्यावर घेऊन बसलो होतं, बाहेर दाखवत होते. तर ताईचा घर एकदम रोडवर आहे, तर नेहमी गाड्या वगैरे चालत असतात. तर छान वाटते असं बाहेर पाहिल्यावर आपल्याला. हा ताईचा अपार्टमेंट आहे, खूप मोठा अपार्टमेंट आहे ताईचा. आणि छान पण आहे. असं लहान मुलांना खेळण्यासाठी पण असं छान गार्डन पण बनवलेत. आम्ही हैद्राबाद गेलतो तेव्हाचा व्लॉग आहे. मला एडिटिंग करण्यासाठी टाईम मिळालं नव्हतं, तर मी हा व्लॉग आता टाकत आहे. आज आहे वरलक्ष्मी व्रत, तर हळदी कुमकुमला बोलवलं होते आम्हाला. तर आम्ही ताई, मी, आई, आम्ही सगळे जात आहो. आंटीनं खूप छान डेकोरेशन वगैरे केलं होतं, रांगोळी पण खूप छान काढली होती. आणि वरलक्ष्मी व्रत तेलंगणा साईडला जास्त साजरा करतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये करणारेच करतात, जास्त नाही करत कोणी. तर आम्ही आलो आंटीच्या घरी आता हळदी कुमकुमला. तर आई जात आहे पूजा करण्यासाठी. आंटी ताईला बोलत होती तेलुगूमध्ये जास्त. वरलक्ष्मी व्रत हा वर्षातून एकदा येतो, तर श्रावण महिन्यात येतात. तर श्रावण महिन्यात शुक्रवारी हा व्रत करतात. दर शुक्रवारी उपवास करणं, पूजा करणं, सुवासनीचं हळदी कुमकुम ओटी भरायचं. आणि वरलक्ष्मी व्रत श्रावण महिन्यातच असतो. आम्ही श्रावण महिन्यातच गेलतो ताईकडे. आणि त्यांच्यामध्ये असं पूर्ण हळद आपल्या दोन्ही पायाला लावतात, म्हणजे आपल्याला लक्ष्मीसारखंच मानतात त्यांनी. छान आपल्या दोन्ही पायाला हळद लावतात, पाया पडतात, आपली ओटी भरतात. लक्ष्मी माताच्या प्रसादासाठी लेमन राईस, खीर, चना, वडा, दही भात आणि स्वीट असतो. हे त्यांनी प्रसादासाठी बनवतात. तर आपल्याला सगळ्यांना पण फराळासाठी देतात. मग आम्ही हळदी कुमकुम झाल्याच्या नंतर आम्ही ताईच्या अपार्टमेंटमध्येच अजून एक ताई राहते, मग आम्ही त्या ताईकडे जात आहो भेटायला. तर ताई मस्त गप्पे मारत होती. हा ताई ताईच्या सासरेच्या गावाचेच आहेत. त्यांनी आम्हाला चहाला बोलवलं होतं, तर आम्ही बोलत बसलो होतो. मग आम्ही अजून दुसऱ्या आंटीनं पण बोलवलं होतं, मग त्या आंटीकडे पण आलो आम्ही हळदी कुमकुमला.
आंटीनं लक्ष्मीचं मांड खूप छान मांडलं होतं पूजा आणि डेकोरेशन पण खूप छान केलं होतं. मागे असं राऊंड शेपमध्ये स्टँड होतं, छान फुलांचे वेलं लावले होते. खूप छान आवडलं मला त्यांचं डेकोरेशन. आणि ते आंटीच तेलुगूमध्येच बोलत होती आईला आणि आई करत आहे पूजा. पूर्ण व्लॉग पहा फ्रेंड्स, स्किप करू नका. आम्ही शॉपिंगला गेलतो, कुठे कुठे गेलो फिरायला, काय काय घेतलं. मग आम्ही घरी पण निघालो, माहेरी गेलो माझ्या, अजून कुठे कुठे गेलो आम्ही, हा पूर्ण ह्या व्लॉगमध्ये आहे. तर पूर्ण व्लॉग पहा फ्रेंड्स. आंटी आईला हळदी कुमकुम लावत आहे आणि ते हळद असं आपल्याला हातात देतात, ते बोटावर घ्या आणि तुमच्या मंगळसूत्राला लावून घ्या म्हणून सांगतात. आणि खूप छान आहे आंटी हा बोलायला. तर मी नेहमी ताईकडे गेलं तर आम्हाला नेहमी बोलतात.
ఆ రోజు వచ్చింది. ఎన్ని రోజులైంది వచ్చి?
నిన్ననే వచ్చారు.
మరి ఉన్నామండి ఇంకా వన్ వీకే కదా ఉంది. అవును, కనిపించేటప్పుడు చెప్తారు.
आंटी पण पायाला हळद लावत होती आणि बोलत पण होती तेलुगूमध्येच आम्हाला. आई आंटी बोलत होते. आंटीनं आम्हाला फराळाला दिलं खायला आणि ओटी पण भरली होती आणि खूप छान होतं त्यांचं पण वरलक्ष्मीचा व्रत.
बड़े हो गए.
मग आम्ही घरी आलो. मग आम्ही दुपारीच आम्ही मॉल पाहण्यासाठी आलो. आमच्याकडे टाईमच नव्हतं, 2 दिवसासाठीच आलतो आम्ही हैदराबादला. तर पहिल्या दिवस तर पूर्ण दिवस पाऊसच होतं म्हणून आम्ही बाहेर कुठेच नाही गेलो. तर एक दिवसातच आम्ही पूर्ण हैद्राबाद फिरून आलो. तर आता आम्ही मॉल पाहायला आलो. पहा कसा आहे मॉल. हा लुलू मॉल आहे, खूप छान आहे. लुलू मॉल वगैरे फिरून आम्ही नंतर घरी आलो, रेस्ट केलो. आता आम्ही संध्याकाळचे 5 वाजत आहे. तर आम्ही आता बाहेर आलो शॉपिंगसाठी. आम्ही मॉल बघायला गेलो तेव्हा आई बाबा आले नाही. तर आता आईला साड्या वगैरे घ्यायचं होतं, तर आम्ही CMR मॉलमध्ये आलो. खूप छान छान मॉल आहे हा पण. इथे पण साड्या कपडे खूप छान भेटतात. तर आम्ही पाहत आहे आता कोणती साडी घ्यायचं काय नाही. आणि पहा फ्रेंड्स, तुम्ही एन्जॉय करा. आम्हाला आता प्रांजलीसाठी ड्रेस घ्यायचं होतं म्हणून आम्ही आता वरी किड्स सेक्शनमध्ये जात आहो लिफ्ट घेऊन. आणि हा प्रांजली माझ्या मोठी जाऊची मुलगी आहे.
मला मिरर दिसलं म्हणून माझं फोटोशूट चालू होतं. आणि प्रांजलीसाठी आम्ही ड्रेस आणले होते, म्हणून तिला ट्राय करायला लावत होतं, म्हणजे तिला कोणतं छान वाटतं काय नाही. मग तिचं ड्रेस वगैरे घेऊन आम्ही खालच्या फ्लोअरवर आलो. पूर्ण बिल वगैरे बनवून घेतलं आम्ही. आता ड्रेस साड्या वगैरे घेतले होते आम्ही खूप सारे. मग आम्ही आता राखी घेण्यासाठी जात आहो. उद्या राखी आहे. मग राखी वगैरे घेऊन आता आम्ही जात आहो घरी. स्वयंपाक वगैरे राहिलंच होतं आमचं. आता संध्याकाळचे वाजत आहे 7. आणि पहा हैदराबादचे नजारे फ्रेंड्स. स्पेशल बटर पनीर बनवत आहे ताई डिनरला. मग आम्ही जेवण वगैरे करून आम्ही आलो अजून फिरायला हायटेक सिटी पाहायला. आणि खूप छान आहे हायटेक सिटी, एकदम फॉरेन टाईप आहे, असं वाटते पाहतच राहावे. हायटेक सिटी, लुलू मॉल याचे मी फुल व्लॉग पण टाकले आहेत माझ्या चॅनलवरती आहे, पाहू शकता फ्रेंड्स. आता हायटेक सिटी वगैरे पाहून आम्ही आलो, आता थांबलो चहा पिण्यासाठी. हा चहा खूप फेमस चहा आहे म्हणे, खूप छान भेटतात. तर पहा फ्रेंड्स किती छान वाटत आहे, लाइटिंग्स वगैरे, वाटतच नाही की रात्रीचे 12 वाजत आहे. पब्लिक पण खूप आहे. मेट्रो स्टेशन आहे पहा, मेट्रो पण जात आहे. मग आम्ही सगळे फोटोशूट पण केलो. पूर्ण फॅमिली फिरायला आलो, फोटोशूट केलं नाही हे होऊ शकत नाही. तर आम्ही सगळ्यांनी छान छान फोटोशूट केलं, चहाचं पण एन्जॉय केलं, छान नजारे पाहत पित. मग तुम्ही पण एन्जॉय करा फ्रेंड्स. मग आम्ही केलो हैदराबादला बाय बाय. आम्ही निघालो आता घरासाठी. तर निर्मलला पण एक ताई राहते, मग आम्ही त्या ताईला पण भेटायला जाणार आहो. तर पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. आम्ही आलो आता ताईकडे. ताई आई बाबा बोलत बसले होते. ताई खूप आग्रह करत होती आम्हाला, तुम्ही या, मला भेटूनच जा, खूप दिवस झाले तुम्ही भेटलंच नाही म्हणून. मग आम्ही आलो ताईकडे भेटायला. ताईचे मुलं खूप छान आहेत. चिकलूला एक मिनिट पण असं सोडत नव्हते, तिच्यासोबतच खेळत होते. मग आमच्यासाठी ताईनं जेवण पण बनवलं होतं. मग जेवण वगैरे करून आणि राखी पण होती म्हणून ताईनं मिस्टरला राखी वगैरे बांधलं. मग आम्ही आता आम्हाला घरी जायचं होतं, उशीर पण व्हायला होतं, म्हणून आता आम्ही पण ताईकडून पण निघालो. आणि चिकलू रडत होती की मला यायचंच नाही, मला इथेच राहायचं आहे, म्हणजे चारू दीदीकडेच राहायचं आहे मला, म्हणून रडतच होती, येतच नव्हती.
चिकलू खूप रडत होती, मी येतच नाही म्हणत होती, ताईकडेच राहतो म्हणत होती. तरी तिला आम्ही कसं तरी तिला घेतलं, चॉकलेट वगैरे दिलं तर ती. मग आम्ही हैदराबादच्या ताईच्या सासरीला पण आलतो त्यांना पण भेटायला. त्यांना पण भेटून आता आम्ही जात आहो. माझ्या माहेरीला मला सोडून दिलं आणि रात्रीच म्हणजे खूप उशीर झालता म्हणून काय व्लॉग वगैरे केलं नाही मी. राखी आहे म्हणून मला माहेरी सोडले होते. मग मी राखी वगैरे बांधलं माझ्या भाऊला. मग याने सकाळी आलते मला घ्यायला. तर आता आम्ही पण जात आहो. तर सगळे आम्हाला बाय करायला आलते, माझ्या आई बाबा सगळे. चिकलूला चॉकलेट वगैरे दिलतं. मग आम्ही पण निघालो आता. माहेरी म्हणजे सोडू वाटत नाही कधी पण, आता तर जावंच तर लागते आपल्याला. आणि हा जागा माझ्या माहेरची सेल्फी पॉईंट आहे आणि खूप छान जागा आहे हा. नदी पण खूप मोठी आहे. आमच्या गावातले सगळे मुलं मुली सगळे इथेच फोटो काढायला येतात नेहमी. फोटोशूट वगैरे आम्ही इथेच येऊन करत होतो. खूप छान जागा आहे. मग आम्ही आता निघालो. मग पाऊस खूप चालू होतं, तर आम्ही आलो आता घरी. मग आज तिसरा श्रावण सोमवार होतं, तर मी पूजा वगैरे केलं. कसं वाटलं पूर्ण ब्लॉग तुम्हाला कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you friends, bye.